जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Everyone, welcome back to our channel. आणि ब्लॉग स्टार्ट केला मी आता गावातूनच. आता याच्या पुढचे तुम्हाला सगळे ब्लॉग्स गावातून बघायला मिळणार आहेत. आणि आमचं कोकुळ बाळ पण आलेलं आहे आणि सगळ्यांच्या रिक्वेस्टवरून आम्ही इकडे आता तिकडे फेन्सिंग लावायला सांगितली आहे. 2 दिवसात येईल सुद्धा ती, कारण आता ह्या मोठ्या झाल्यात. आधी यांची हाईट नव्हती पुरत, त्यामुळे आम्ही ते ठेवलेलं थोडंसं चांगलं मोकळं वाटण्यासाठी. पण आता हाईट पुरते तर त्या वर चढायचा प्रयत्न पण करतात. सो ठीक आहे. तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये ॲक्च्युली फाल्गुनी बोलली असेल की वर 2 बेडरूम का गेलेत, स्टोर रूम का कमी केलं आहे, खालच्या घराचं काय मॉडिफिकेशन केलं आणि काय नाही. आणि इकडे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी शेवटला दिसलो नसेल कारण की लाईट गेलेली रात्री, त्यामुळे मी ब्लॉगमध्ये दिसलो नाही. आणि मी ऑलमोस्ट 10 10:30 वाजता आलो. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की का बेडरूमवर गेले आणि खालच्या घरात काय मॉडिफिकेशन आहे. आणि आज आम्ही इन्व्हर्टरवाल्याला सुद्धा बोलवलं की बाबा लावून दे, कारण की रात्री राहणं थोडंसं इम्पॉसिबल आहे. थंड आहे वातावरण पण अंधाराचं काय करू शकतो. सो चला तुम्हाला आता मी दाखवतो काय मॉडिफिकेशन केलं आहे घरामध्ये आणि काय चेंजेस केले. असं होतं पहिलं आपलं आधी हॉल. आता हे सगळं थोडंसं इन्व्हर्टरचं काम करायला घेतलं म्हणून हे आहे. हे असं हॉल होतं, एवढंच हॉल होतं. ही बेडरूम होती दादाची, जी की आतमध्ये घेतली आहे आणि हॉल थोडा मोठा बनवला आहे आणि म्हणून दादाची बेडरूम वर गेली आहे. आणि इकडे आईबापांची बेडरूम आहे. सगळ्यांना माहितीच आहे की खाली आईबापांना दिलेलं आहे. आणि ही पण मास्टर बेडरूम आहे आणि इकडे हे दिलेलं आहे. आणि हा किचन आहे. आणि चेतना's हेल्दी किचनमध्ये आज बनते माझ्यासाठी स्पेशल फ्रेंच ऑमलेट टोस्ट. आणि चेतना's हेल्दी किचनसाठी एक फोन पण नवीन आता घेतलेला आहे, iPhone 16 Pro Max 1 TB, कारण की खूप व्हिडिओ आमचे येतात याच्यामध्ये, त्यामुळे. This is village life. <laughs> बघा हे अख्खं घर फिरत बसते इथून तिथून सगळीकडे. नानू, ए पिल्लू, ए ए ए ए कोणाला करते असं, फटके देऊ का? आणि इथे पूर्ण ती फेन्सिंग लागणार आहे आता, 1-2 दिवसात येईल. ऑर्डर दिली आहे, काल येऊन पण गेले. ए कुकडी बाळ, आजीला हाय कर. आजीला हाय कर.
चारवी कुठे गेली? चारवी ती बघ, चारू, ए चारू, ए उघड. चारू कुठे आहे? चारूला हाय केलं. अरे चारू, हाय चारू. हाय करा चारूला, चारूला हाय करा. चारू आहे.
काय तोंडात बोट टाकते?
घे घे ला.
तू जाते का आजीकडे?
रोशन शेठ.
हा, आता दीपा मावशी आली ना की तू आजीकडे.
ए रोशन शेठ.
तिलाच पाठव, तिला खाऊन झालं.
आणि ऑफिशियली श्रावण पण तसं सुटलंय सगळ्यांचं, पण काही काही गणपती नंतर खातात, पण ठीक आहे. अंडा ब्रेड म्हणजे जीव की प्राण. ए माझ्या दिदा उठला, लवकर उठला रे दिदा. हा दिदा 12:30ला. शारू, ए, ही पोरगी शूज घालायला नाही, मग शूज नाही घालायचे, बिना चप्पलचं चालायचं हिला. ए असे नाही करायचं. अरे चालायचं तिला, पण ती चप्पल नाही घालायचं.
आले सॉक्स घाला ना नाही तर.
अरे ही कुठे आहे? कुकी, कुकी, ए कुकी, कुकू, ये वर ये. हा, येते तर ये.
चला चला शाली, चला चाली चाली करा. जाणार बघ आता तू. दिसत नाही आतमध्ये.
आणि गावात आल्यानंतर अशी मजा करतो आम्ही. आता हिला मी घेऊन चालले राऊंड मारायला. सो आम्ही जेव्हा पण बाहेर जातो, लॉंग लास्टिंग आम्हाला जेव्हा पाहिजे असतं, तेव्हा आम्ही लवलॅबचं सुप्रीम पॅन्ट डायपर वापरतो, जे की 360 केअर आहे, सुप्रियर ऑब्झर्वन्सी आहे आणि ॲलोवेरा विथ आहे. खूप छान आहे. आणि याची मेन खासियत तुम्हाला दाखवतो काय आहे या डायपरची. हे जेव्हा कमरेला लागतं तेव्हा एकदम कम्फर्टेबली लागतं. त्याचबरोबर इकडे लायनिंग दिलेली आहे की आपला किती डायपर भरला आहे, काय भरला आहे ते दाखवण्यासाठी. आणि सगळ्यात भारी तर डायपर जेव्हा यूज होतो, हे झाल्यानंतर त्याचं की डायपर यूज झाल्यानंतर याचं पूर्ण असं स्टिक करून आपण डायपर रोल करून फेकून देऊ शकतो. सो या सुप्रीम पॅन्ट डायपरची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करा आणि तुमच्या पण बेबीसाठी घ्या. चला, आम्ही आता मस्त या डायपर घालायला घुमी घुमी आता आम्ही चाललेलो आहोत. घुमी घुमी कुठे चाललेलो आहोत माहीत नाही, कारण की माझी गाडी ठेवली आहे पनवेलला, दादाची गाडी घेऊन गेलो आणि पप्पांच्या गाडीची चावी हरवली आहे. आम्ही 1-1.5 तास झाला गाडीची चावी शोधतो, मिळत नाही. मग दादा आता येता वेळेस ती चावी घेऊन येतो. जेव्हा आता 7 दिवस, 8 दिवस, 10 दिवस, आम्ही जेवढे दिवस आहोत तेवढ्या दिवसात काय काय हरवणार आहे माहीत नाही आता. सो चलो. सो आम्ही आता चाललेलो आहोत राऊंड अप मारायला. बरं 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 बरं, बसून राहा. हे बसून असं पकडून राहायचंय का तुला? असं पकडून राहायचंय. आम्ही चाललो राऊंड अप मारायला. राऊंड अप मारायला म्हणजे संडे आहे तर नॉनव्हेज चिकन आहे.
बाय बाय करा, बाय बाय करा. सो निघालेलो याच्यावर स्कूटीवर, पण पाऊस आला, सगळं प्लॅन कॅन्सल पाऊस आल्यानंतर. मग आता पप्पांच्या गाडी चावी नाही मिळते म्हणून मयूरची गाडी घेतली आणि बघा ही मागेत लागली. आणि संडे फंडे घरामध्ये बनवलेला आहे व्हेजवाल्यांसाठी व्हेज कारलीची भजी, नॉनव्हेजवाल्यांसाठी मस्त मटन. चेतनाज हेल्दी किचनमधून काय भेटत नाही मला, तर फाल्गुनी हेल्दी किचनमध्येच भेटते. चेतना हेल्दी किचन बाबा 4 वेळा सांगितलं पेरू कापून दे, तू दिला नाही.
हात मोकळे नाही. घोसाईची पण करायला.
घोसाळीची भजी, घोसाळीची भजी. चेतना हेल्दी किचनमध्ये नवीन नवीन पदार्थ बघायला मिळतील. पण हसते काय?
टाइम नाहीये सध्या.
एक तर 16 Pro Max घेतलेला आहे चेतना हेल्दी किचनने. हा बघा, हा नवीन चेतनाचा ना, हा नाही कुठे गेला रे चेतनाचा फोन? 16 Pro Max घेतला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला. आणि मटण बनतंय वेगळ्या पद्धतीचं नाही का मला. येल्लो कुठे?
येल्लोच आहे सगळा, येल्लो करायला घेतलाय तिखटवाल्यांना वेगळा.
ओके, तशी हुशार आहे रे माझी बायको. आणि आहे तिथे खेळतात. आणि हे बघा चिंटी पिंटी बघा आमच्या, हे बघा
बघ ते बघ.
ही एवढी डेंजर आहे ना, मारामारी मारामारी फक्त दिदूला आमच्या.
काय नाही, काय थोडं आहे. थांब थांब.
जेवण कमी आणि गप्पा जास्त.
मग काय?
डेटा ट्रान्सफर होतोय, डेटा ट्रान्सफर होतोय. वाजले किती आहे? 4:15 नाही 3:45. आणि आता बदले जेवायला. झाला का ट्रान्सफर? ट्रान्सफर झाला, अपलोड होतोय का? आणि ही आमची टीव्ही घरी चालू होती, ते आणल्यानंतर बंद झाली आहे.
लाईट गेले ना.
कोण बोललं लाईट गेले? आणि आमचे आधारस्तंभ ऋषभजी राजेश फराट यांनी आम्हाला इथे एक आयडिया दिली आहे, ती आम्ही आयडिया आता इथे संपन्न करत आहोत. आणि डेकोरेशन पूर्ण आमचा विशाल भाऊ आणि तेजल, डिझाईन बाय विशाल भाऊ आणि तेजल.
तेजल नेहमीच असते कोणत्याही कामात.
येस, तेजल नेहमीच कोणत्याही कामात आमच्या सहभागी असते. आता लग्न झाल्यावर आम्हाला घेऊन यायला लागेल 4 दिवस आधी,
लग्न झाल्यावर तिची कमी आम्हाला महसूस होणार.
महसूस होईल आम्हाला. आणि ऋषभची रे.
ऋषभ काय, ऋषभची.
आणि या अशा फेऱ्या आता आमच्या चालूच होणार आहेत, रोज या रोज जा. आईची उद्या शाळा आहे तर आई आज निघाली. आई सुट्टी कधी आहे तुला?
उद्या परवापासून.
हरताळिकेपासून काय?
हा, 26 ना परवा.
गणपतीच्या आदल्या दिवशी.
येस. आणि आम्हाला पण एक प्रोग्राम आहे, तो काय प्रोग्राम आहे तुम्हाला कळेल पुढे.
अरे लोक एवढे मोठे मोठे.
हे बघा, हे बघा, आत्ता आली. सो आम्ही आलो घरी, पटापट पटापट फ्रेश झालो आणि आता एका फंक्शनला निघालेलो आहोत. मी येऊन अर्धा तास झाला गाडीत बसलो आणि हे लोक आत्ता येत आहेत. बाजूला.
पप्पी दे ना मला, एक पप्पी दे ग माझी पोरगी, पप्पी दे मला.
अशी नाही नाही बोलायचं.
ए, नाही नाही बोलायचं असतं.
मी शेलकी आई आहे ना.
शेलक्याला बाय कर.
हा, बेबी शॉटला चाललो तिथे कांदा.
फायनली आम्ही ॲक्च्युली खूप मोठा विषय झाला. फाल्गुनीचा फोन बंद आहे, ॲड्रेस फोनमध्ये, आणि लकीली चेंज झाले.
होतो ना आम्ही बघा किती वाजता येते.
8 वाजता आलो, 6चा प्रोग्राम आणि 8 वाजता आलो. Let's see.
8 पण नाही, 8:30. सो ही जी माझी फ्रेंड आहे ती माझी स्कूल फ्रेंड आहे, पण स्कूलमध्ये आम्ही ॲज सच एवढं नाही बोलायचो. आम्ही कॉलेजमध्ये जेव्हा पोचलो तेव्हा आणि ते म्युच्युअल फ्रेंड्स थ्रू आम्ही आता बोलायला लागलो. त्यानंतर खूप इयर्सपासून एकत्र आहोत मी आकर्दी है ना अभि?
येस.
आम्ही खूप असे आउटिंग वगैरे केलेलं आहे. So she is very good friend, close friend.
चल उघड.
21, 22, 22. Selfie क्वीनच आहे. ओके, सो पनिशमेंट दोघांना. ओके, ठीक आहे. Thank you so much ma'am, बसून घेऊ शकता. ठीक आहे, सो आता तुम्ही मस्तपैकी हरलाय. ठीक आहे, तर पनिशमेंट घ्या इकडे. ओके, सो पनिशमेंट जास्त काही नाही, एकदम सिम्पल सी सिम्पल सी आहे.
अभिनंदन अभिनंदन.
खूप सुंदर दिसते.
Ready, म्युझिक.
ए ज्ञाना, तोंडातून बोट. थोडं थोडं खाऊन जा. गाडी चेंज झाली, ड्रायव्हर एकांची गाडी गेली. फाल्गुनी ॲक्च्युली गाडी घेऊन गेली पुढे आणि मी आणि नानू ह्या गाडीमध्ये चाललो, कारण की दादाला पण सकाळी गाडी पाहिजे आणि मला पण सकाळी ऑफिसला जायला गाडी पाहिजे, त्यामुळे दोन्ही गाड्या घेऊन जायचं असं ठरवलं. सो आता निघालेलो आहोत. फाल्गुनी गेली ऑलरेडी पुढे, मी आणि नानू राहिलो ना. नानू हाय करा. आणि बघा फायनली आलेलो आहोत आम्ही इकडे.
काय दिदू त्या?
गावी आलोत. गावी कुठे आलोत? गावी.
आणि गाडी इथेच आहे. सो आजचेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला मिळतील. आता आजच्या दिवस तर गेलो, पण आता उद्यापासून, उद्या नाही, उद्याचा दिवस एक ऑफिस असणार आहे, परवाचा दिवस आहे. आणि त्याच्यानंतर हे पण इथे पाणी पडेल, त्याच्यानंतर तुम्हाला गावातले सगळे भरभरून ब्लॉग बघायला मिळतील. तोपर्यंत सगळ्यांनी
हसत राहा, म्हणजे
खेळत राहा आणि मजेत राहा. जाणार आहे तू कोणाच्या ऑफिसला? आणि शर्ट कोणाचा घातला बघू जरा, चालून दाखव. शर्ट घालून जा, चालून दाखव. हा, चालून दाखव. जा पुढे, जा पुढे, जा अजून अजून पुढे जा.
जादू का ते जादू?
हा, आणि ये परत, ये चालत इथून अशी ये चालत, बघू दाखव. तिथे जा, तिथे जा. हा हा. आणि रात्रीचे वाजले 12:45 आणि आम्ही बघा चाचूचं शर्ट घालून ऑफिसला जायचंय ना आपल्याला.
चल ग. कुठे जायचंय?
कुठे जायचंय? ऑफिसला. आणि नानाला न्यायचंय? नाही न्यायचं. नानाला मारलं कसं दाखव, एकदा दाखव कसं मारलं तू.
नाही मारलं सांग, नाही मारलं. मारती तू ज्ञानाला?
ए, शर्ट तुला पाहिजे का? हा पाहिजे तुला शर्ट?
नाही पाहिजे.
नाही पाहिजे? काढू मग, काढू काढू. बघू जरा लांब उभी राहा, एक लांब उभी राहा, फोटो काढू आपण तुझा.
सांग मी नाही.
लांब उभी राहा, लांब उभी राहा, तिथे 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 चेअर जवळ, चेअर जवळ, चेअर जवळ उभी राहा.
थांब, फोटो काढू, फोटो. हा थांब, मी लावतो. थांब, एकदा फोटो, एक फोटो काढू.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी.